जय महाराष्ट्र. आज एक विषय तुमच्या समोर मांडतोय की आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघितलं असेल की राजकीय प्रशिक्षण फक्त महिलांसाठी हा विषय मी ज्यावेळेस मांडत असताना मला पुरुषांची मागणी अशी आली की सर, तुम्ही महिलांसाठी करता ही अत्यंत छान गोष्ट आहे, परंतु आम्हा पुरुषांसाठी सुद्धा हेल्प फंडच्या माध्यमातून ट्रेनिंग पॅकेजेसची सुविधा करावी अशी त्यांची मागणी आहे. तर अनेक लोकांना माहिती आहे की आपण पुरुषांसाठी सुद्धा हेल्प फंडच्या माध्यमातून पॉलिटिकल ट्रेनिंग देतोत, परंतु जे नवखे आहेत, ज्यांना माझ्याबद्दल माहिती नाही आहे, आपल्या प्रोफाईलमध्ये त्यांनी कधी बघितलेलं नसेल, परंतु व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्यांच्यापर्यंत माहिती गेल्यानंतर त्यांनाही प्रश्न निर्माण होतो की जसं महिलांना तुम्ही हेल्प फंडच्या माध्यमातून ट्रेनिंग देताय तसं पुरुषांसाठी सुद्धा सुरू करावं. तर मी पुनश्च एकदा सांगू शकतो आणि सांगू इच्छितो की आपण पुरुषांसाठी सुद्धा राजकीय हेल्प फंडच्या माध्यमातून ट्रेनिंग देतो. हां, पण एक गोष्ट लक्षामध्ये ठेवा, जे श्रीमंत पुरुष आहेत त्यांच्यासाठी हेल्प फंड आपण देत नाही. याचं कारण असं आहे की होतकरू तरुण असतील, होतकरू राजकीय व्यक्ती असतील, परंतु सामान्य परिस्थितीमुळे त्यांना आपलं ट्रेनिंग पॅकेज परवडत नसेल, तर अशा होतकरू पुरुषांसाठी आपण राजकीय प्रशिक्षणाच्या माध्यमातून हेल्प फंड त्यांना प्रोव्हाइड करतो आणि त्या माध्यमातून त्यांना ट्रेनिंग देत असतो. तुम्हाला फक्त एकच करायचं आहे की राजकारणामध्ये लढायची आणि नडायची हिंमत ठेवायची आहे. पॉलिटिकल बॅकग्राऊंड आणि पॉलिटिकल इमेज मी स्वतः तुमची डेव्हलप करून देईन, कारण की ग्राउंड लेवलपासून ते फादर बॉडी लिडरशिपपर्यंतची संपूर्ण practical system, theoretical system and यंत्रणा ही मी तुम्हाला संपूर्ण प्रोव्हाइड करत असतो. अगदी तुमच्या पर्सनल ट्रेनिंगपासून ते social media marketing, branding, advertising, T R P system, P R system ही संपूर्ण यंत्रणा आपण हँडलिंग करत असतो. प्रत्येक क्षेत्र प्रोफेशनल झालेलं आहे आणि या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रोफेशनलिझम आल्यामुळे पॉलिटिक करिअर हे सुद्धा आता प्रोफेशनल झालेलं आहे. त्याच्यामुळे काहीतरी मुद्दा उचलायचा आणि राजकारणामध्ये यायचं ही सिस्टीम आता संपलेली आहे, पूर्णपणे जमा झालेली आहे. तुम्हाला राजकारणामध्ये करिअर करायचं असेल तर आज तुमच्यासोबत काय असलं पाहिजे? Personal political trainer, social media marketing, branding, advertising, T R P system आणि पी आर सिस्टीम या सुविधा तुम्हाला अगदी हेल्प फंडच्या माध्यमातून मिळणार आहे. मी राजकारणातील पदाधिकारी, पुरुष पदाधिकारी यांना आव्हान करतो, तुमच्याकडे लढायची आणि नडायची हिंमत असेल तर राजकारणामध्ये मी तुम्हाला पुढे घेऊन जाईल. अवश्य माझ्याशी संपर्क करा. माझा मोबाईल नंबर तुम्हाला देतोय, सत्त्याण्णव तीस सव्वीस बेचाळीस शून्य एक. दुसरा मोबाईल नंबर आहे ऐंशी सत्याऐंशी अकरा बासष्ट सेहेचाळीस. माझ्याशी संपर्क करण्याचा वेळ सकाळी दहा ते सायंकाळी सातपर्यंत. आपली रजा घेतो. धन्यवाद.